आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अर्धी नोकरी झाली, टीईटी गुरुजीची परीक्षा पाहणार 21 सप्टेंबर 2025. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिक्षक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन लाभाच्या प्रस्तावाची तात्काळ पडताळणी करण्याचे निर्देश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. सेवेत कायम राहणे व पदोन्नतीसाठी शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी देणे व उत्तीर्ण होणे अनिवार्य असल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. यामुळे महाराष्ट्रात 6 लाख शिक्षकांच्या नोकरीवर गंडांतर येऊ शकते. पदोन्नती गमवावीच लागू शकते. जिल्ह्यात 10,000 शिक्षकावर गंडांतर येण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2000 रोजी दिलेल्या निकालानुसार 5 वर्षापेक्षा कमी सेवाकाळ असलेल्या शिक्षकांसाठी पदोन्नतीसाठी टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. या निर्णयानुसार ज्यांचा 5 वर्षापेक्षा कमी वेळ सेवा सुरू ठेवायची आहे त्यांना टीईटी न देता ही काम सुरू ठेवण्याची परवानगी मिळाली आहे. पण ज्यांच्या निवृत्तीसाठी 5 वर्षापेक्षा जास्त काळ उरला आहे त्यांच्यासाठी टीईटी उत्तीर्ण करणे सक्तीचे केले आहे. परीक्षा दिली नाही तर त्यांना नोकरी सोडावी लागेल किंवा सेवात लाभासह सेवानिवृत्ती घ्यावी लागेल. कोल्हापूर जिल्ह्यात प्राथमिक माध्यमिकांचे 11,100 शिक्षक असून त्यापैकी 1000 शिक्षकांनी टीईटी दिली आहे. उर्वरित 10,000 शिक्षकांना टीईटी देणे बंधनकारक आहे. 1000 शिक्षकांनी टीईटी दिली आहे. काय आहे टीईटी परीक्षा? राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद NCTE ने 2010मध्ये शिक्षक पदासाठी किमान पात्रता ठरवताना टीईटीची अट लागू केली होती. ही परीक्षा उत्तीर्ण होणे पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आवश्यक आहे. सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करून लार्जर बेंचेसमध्ये सुनावणी घ्यावी. टीईटी सर्वांना अनिवार्य करणे चुकीचे आहे. हा निर्णय रद्द करण्यात यावा. भरत रसाळे, राज्याध्यक्ष, खाजगी प्राथमिक सेवा संघ समिती, कोल्हापूर. नोकरी पदोन्नतीसाठी अनिवार्य. खंडपीठाच्या निर्देशानुसार ज्या शिक्षकांना 5 वर्षापेक्षा जास्त काळ सेवेत राहावे लागते त्यांना सेवेत राहण्यासाठी टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यांनी तसे केले नाही तर त्यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा सक्तीची निवृत्ती घ्यावी लागेल. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, शिक्षक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन लाभाच्या प्रस्तावाची तात्काळ पडताळणी करण्याचे निर्देश, परिपत्रक निर्गमित 21 सप्टेंबर 2025. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रीट याचिका क्रमांक 2345 2014मध्ये दिलेल्या निकालाच्या अनुषंगाने 1 नोव्हेंबर 2005 नंतर 100% अनुदानित शाळांमध्ये व पदावर नियुक्त झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 अंतर्गत सेवानिवृत्ती वेतन लाभ द्यावेत असे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक यांनी शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव यांना तातडीचे आदेश दिले आहेत. यानुसार संबंधित कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन लाभासाठी प्राप्त झालेल्या प्रस्तावाची योग्य ती छाननी करून समितीमार्फत निर्णय घेऊन तो पुढील कार्यवाहीसाठी सादर करणे आवश्यक आहे. काय तपासायचे आहे? प्रत्येक प्रस्तावाबाबत खालील कागदपत्राची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत.
कर्मचाऱ्यांचा प्रथम वैयक्तिक मान्यता आदेशाची साक्षांकित प्रत, 100% टप्पा अनुदान मिळेपर्यंतची सर्व मान्यता आदेशाची प्रती, तुकडी मान्यता आदेशांच्या प्रती, अर्धवेळ सेवेसंबंधी सर्व मान्यता आदेश, शाळा बदल केल्यास पहिल्या शाळेतील राजीनाम्याची साक्षांकित प्रत, DCPS NPS योजनेचा लाभ घेतल्यास त्यांचा क्रमांक, लाभ नाकारल्यास त्यासंबंधीचे पत्र, कर्मचाऱ्यांनी न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेचे कागदपत्रे, शासनाने दिलेल्या प्रपत्रामधील परिपूर्ण माहिती, कालमर्यादा पाळणे बंधनकारक. सर्व प्रस्तावाची पडताळणी करून योग्य निर्णय घेऊन 26 सप्टेंबर 2025 पूर्वी अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. यासाठी शिक्षणाधिकारी स्तरावर समिती स्थापन करून आवश्यक निर्णय घेऊन तो समिती अध्यक्षाकडे सादर करण्याचे निर्देश विभागीय शिक्षण उपसंचालक संजय राठोड यांनी दिले आहेत. या आदेशामुळे राज्यातील अनेक शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन लाभाच्या प्रकरणांना गती मिळणार असून याबाबतची कारवाई वेगाने पूर्ण करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. पत्र पाहूया. शिक्षण उपसंचालक कार्यालय नाशिक, महत्त्वपूर्ण परिपत्रक याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांचे संपूर्ण माहिती जमा करणे सुरू आहे. त्यामुळे त्यांचा जुनी पेन्शनचा मार्ग मोकळा झालेला आहे, त्याला गती आलेली आहे.